लक्ष्मण गायकवाड लिखित उचल्याभाग2. माझ्या बाबाला पायानं नीट चालता येत नव्हतं. त्याला भूतानं गोळचिलं म्हणून तोंडाचा आणि पायाचं वारं जाऊन फेगडत चालायचा आणि तोत्र बोलायचा. त्याच्यानं बाबा काय कुठं चोऱ्या करायला जात नव्हता. म्हणून त्याला गावातल्या एका चामल्याच्यानं आम्हाला कधी नाही ती बाबाला मळा राखायची नोकरी कशी तरी मुश्किलीनं दिली. आमच्या घरात आता माय, बाबा, माणिकदादा, भगवान अण्णा, संभाभाऊ, हरचंद्रा होते. मायचा बाबा साहेबू ताता आमच्याजवळ झोपडी घालून होता. मला 5 भाऊ, 2 बहिणी. बहिणीत रत्ना मोठी होती. पार्वताबाई माणिकदादापेक्षा मोठी होती. रत्नाबाईला नेवळीच्या संतरामाला दिलती. मी बारीक असतानाच ती मेली. पार्वताबाईला गुंजोडीत लग्न करून दिले. तसं आमच्या घरी लय मोठं खटलं होतं आणि कमाई जास्त नव्हती. मायचा बाप साहेबू ताता शिकारी करायला जायचा. मास, सस, हरणं, कोल्ह, खटुळ्या, रानमांजरं, पानकुत्रं, उंदरं, खेकडं, कासव, मुंगूस असं शिकारी करायचं. त्याच्यानं आमच्यात काय ना काय घरात निसनीपूड चिकन चोपडं खायला राहायचं. घरात शिकारीचे 2 कुत्रे होते, ते बी ताताला शिकारी करायला मदत करायचे. तसा ताता म्हाताराच होता, पर लय हुशार होता. ताताची चोरी आमच्या दादाच्या, आजीच्या, आजाच्या चोरीपरीस वेगळी होती. त्याला कोणी चोर म्हणत नव्हते. ती चोरी अशी, मी आणि ताता घरातलं उंदर धरायचं. आमच्या घरात उंदरं लय बक्कळ राहायची. त्या उंदराचा ताता चोऱ्या करण्यासाठी उपयोग करायचा. ताता आणि मी घरात सापळा घालून उंदरं धरायचं. ताता ती उंदरं रातच्याला ज्याच्या शेतात गहू निबारलाय त्याच्या शेतात नेऊन सोडायचा. असे सोडलेले उंदरं त्या रानात गव्हाच्या ठुशा कातरून कातरून जमिनीच्या भोकात घालायचे. त्या भोकात जमा केलेल्या ठुशा शेतकऱ्यांनी गव्हाची रास केल्यावर ताता आणि मी पंचकुल्यानं खंदून काढायचं. तवा सारख्या गव्हाच्या ठुशा निघायच्या. मी त्या ठुशा कुंचित भराभरा टाकायचा. समदे शेतकरी बघायचे, बर त्यांना काय बी वाटायचं नाही. उंदरानं भोकात नेलेल्या ठुशा घेऊन जातात आणि आपल्या शेतातली उंदरं धरून हे लोक खातात. त्यामुळं शेतकरी गप्पच राहायचे. आम्ही समधी कुंची ठुशानं गच्च भरायची. वज येईनावानी ताता डोसक्यावर घेऊन यायचा. मी ताता गव्हाच्या ठुशा तर घ्यायचंच, बर त्या भोकात उंदीर निघाले की त्या उंदराची बी शिकार करायची. ताता म्या रानातच उंदीर धरले की चकमकीनं इस्तो करायचा. मी रानातच पाचट गोळा करून उंदरं भाजायचे. ताता मी रानातच खायचं, उरलेलं मायला आणायचं. असं करून गव्हाच्या रानात घरातले उंदरं सोडून ते शेतकऱ्याच्या देखत भोकातल्या गव्हाची चोरी करायची. या चोरीच्या गव्हापासून तातानं 4 मटकुले गव्हानं भरले होते. त्या गव्हावरच आमच्या दादाचं आणि अण्णाचं लग्न केलं. मी ताता संग शिकायला जात असल्यानं मला कोणतेही जनावर खाण्यात आले. उंदरं, सस, मुंगस, हरण, घोरपड, व्हले, खडुळी, बदके, बगळे, कासव, मास, रानमांजर, तित्र, डुकरं, पानकुत्रे, कोल्हे, कबूतर, खेकडे, मेंढी, बोकडं, साळुंकी, करकुंची, पानकोंबडे, मोर एवढ्यांचं मटण खायला मिळाले. आता माझ्या घरी दादा संघ भगवानांना संभाभाऊ गठुडे सांभाळण्यासाठी जाऊ लागले. संभाभाऊ आणि भगवानांनाही नोकरी करण्याजोगे होते, तरीही उचल्यान चोर म्हणून गावात कोणी नोकरी देत नव्हते. रानात कामाला बी कोणी लावत नव्हते. हे उचले लोक दिवसा कामावर ध्यान ठेवून रातच्याला चोऱ्या करतात, म्हणून आमची चहूकडे बोंब होती. म्हणून अण्णाला बाहूला काम देत नव्हते. तसं तर अण्णा बाहू कधी चोऱ्या बी करत नव्हते, पण आता दादा संग तिरगाया जाऊ लागले आणि मार खायाचं शिक्षण घेऊ लागले. अण्णाला बाहूला मारून मारून दादासारखं धट केलं. आमच्या चोऱ्या कराय शिकवण्यासाठी टोळ्या असतात. शाळेत पोरांना शिकवण्यासाठी मास्तर राहतात आणि शाळा शिकण्यासाठी पोरांना आईबाप मारतात. आमच्या उचल्याच्यात समद वेगळं. आमच्या पोरांना वेगळ्या चोऱ्या शिकवण्यासाठी वेगळी टोळीवारी आहेत. आमच्या चोऱ्याचे प्रकार आहेत: खिस्तंग मतने, खिसे कापणे, चपूल मुठल आणणे, जोडे गठुडे चोरणे, पडू घालणे, ठकवणे, उठेवारी, बोलता बोलता फसवणे, उदाहरणार्थ नकली सोने देऊन असली सोनं हडपणे. या चोऱ्या शिकवण्यासाठी आईबाप मारतेत आणि शिक्षण देतात. त्या पोरावानी चोऱ्याचं शिक्षण घेतल्यावर 6-6 महिन्याची कमाई शिकवणारच खातो. आमच्या माणिक दादाची सुद्धा पाळा गंगारने टोळीवाल्यानं 3 महिने घेतली होती. आता अण्णा भाऊजी सुद्धा घेऊ लागले. आमच्या घरात अण्णा भाऊ दादा तिघं बी तिरगायला जाऊ लागले. म्या समध्यात शेवटचा म्हणून लाडका होतो. माझ्या परीस हरचंदा मोठा होता. त्याला शेळ्या राखाय धाडायचं. त्याला औस पुनवेला जोराचं फेफरं यायचं. समध्या तोंडातनं पिसळलेल्या कुत्र्यावानी लाळ गळायची. घुरत घुरत समध्या घरात फिरायचं. त्याच्या तोंडावर पायातलं जोडा नसतं चप्पल धरावं लागायचं. तवा कुठं 2 घंट्यांनी अंगातलं फेफरं जायचं. मी बारका असून बी त्याला सांभाळत होतो. हरचंदाला इस्त्यापाशी आणि पाण्यापाशी गेलं की फेफरं यायचं. माय मला सारखं हरचंदा संग ठेवायची. म्या कोणाच्या तरी पायाचे जोडे घेऊन आवसा पुनवाला हरचंदा संग राहायचं. त्याच्याजवळच झोपायचं. आम्हा दोघांना बी पांघराला एकच राहायचं. लेवायला चोरीचे आडमाप कुडते आणि चड्ड्या राहायच्या. मला आणि कोणाला बी नवे कपडे मिळायचे नाही. समध्या चोरीचेच. बायांना लुगडे सुद्धा पवने तिरगून आले की त्यांच्यापासून स्वस्तात विकत मिळायचे. कपडे फाटले की त्यांच्या घरी गोधडी शिवायचे. आमचे घर आधीच बारीक, माणसं गेचव्यावानी घरात गच्च भरायचे. त्यात छपरात शेळ्या आणि बाजूला मी आणि हरचंदा झोपायचो. हिवाळ्यात तर कुडकुड थंडी वाजायची. हरचंदाच्या आणि माझ्यात एकच पांघराय होतं. बोनता आमच्या पांघरुणात कुत्री बी झोपायची. शेळ्या बी जवळच बांधलेल्या राहायच्या. रातच्याला मुतायच्या. मुताचा लोंढा नीट आमच्या अंगाखाली यायचा. त्या शेळीचा गरम मूत कुडकुडत्या थंडीत बोनत्या परीस गरम वाटायचं. वाटायचं शेळीनं असंच मुतत राहावं, थंडी तरी वाजायची नाही. सकाळी उठायचं पण पांघराच्या बोनत्याला धुवायचं नाही, तसंच छपरावर वाळू घालायचं. त्या मुताचा वास घाण यायचा, तरी बी आम्ही तसंच पांघरायचं. आमचं बी मन मेलतं, काय बी वाटायचं नाही. त्या पांघराच्या बोनत्यात बुचू बुचू वार राहायच्या. मारू लागलो की 100-200 होईपस्तोर हरचंदानं मी मोजू मोजू मारायचो. कडक उन्हात बोनता वाळू घालायचं. उन्हामुळं वावरी तळमळू लागायच्या. आम्ही त्या दगडाने ठेचू ठेचू मारायचो, तरी बी बोनतं धुवायचं नाही. धुवायचं वारसातून एकदाच, दसऱ्याला पुन्हा वरीसभर तेच पांघरायचं. मी तर आंघोळ महिना महिना करायची नाही. कुणी घरी कर बी म्हणायचं नाही. तवा धुणं धुवायचं तर लांबच. आमच्या भावकीचे आमच्या बाजूला संभा, भीमा, तुळशीराम राहायचे. आमच्या आमच्यात कवा भांडणं झालं की डोसकं फुटूस तर मारा मारी करायचे. बारक्यापणी माझं शेशीचं, केरीचं, पंचफुलीचं, तुक्याचं, नाऱ्याचं भांडणं व्हायची.
ते बी डुकराच्या पिलासाठी. तुक्या, शेशी, नाऱ्या आमच्या डुकराच्या पिलासनी चोरून नेऊन नेऊन भाजून खायचे. तेव्हा मी बी पिल्लं चोरून आणून आमच्या डुकराच्या कळपात सोडायचं. तुळशीराम, पांडुरंग, माणिकदादा, भगवानांना करी दिवशी तर न भांड गुन्हा डुक्कर नसता फंदी डुकरीन मारायचे. अशा वेळेस आमच्या बारक्या पोरातलं कुणी बी चांगला गुन्हा बघून ताना काढू काढू बाजूला घेऊन एखाद्या बोळात घालायचं. तुळशीराम गुन्हा धराया फासा घेऊन बोळा जायचा आणि धरायचा. त्याचं चारी बी पाय बांधून माणिकदादाच्या खांद्यावर उचलून द्यायचा. आमच्या झोपडीलगट गुन्हे कापाय जागा होती. आम्ही बारकी पोरपुरी समध्या गावच्या उखंड्यावरचं काडी कसपट याचायचं आणि गुन्हा भाजाच्या जागी आणून टाकायचं. गावच्या समध्या बाया तिथंच हागून गेलेल्या राहायच्या. तवा दादा अण्णा म्हणायचे, पोरावानो तुम्हाला गुन्हाचा वाळू तुकडलं डुकराच्या पाठीवरचा चामड्याचा तुकडा खायला देताव, आधी खराट्यानं गु काढून टाका. आम्ही ही खराट्यानं हा गंधारीतला गु काढून टाकायचा. तुळशीराम गुन्ह्याच्या मानेवर पारीनं जोरकस मारायचा. तवा गुन्हा पाय खोरत खोरत जीव टाकायचा. तवा त्या गुन्ह्याला खालीवर काट्या घालून त्याच्यावर कसपट टाकून भाजायचं. आम्ही गुन्हा भाजताना गावातल्या बाया आमच्या मोहरच हागत राहायच्या. गावातल्या समध्या बायांना आमच्या झोपडीलगतच हा गंधारीला जागा होती. सकाळ जिकडं तिकडं गोवाचा पौच्या पौ राहायचा. जाता येता गोवाच्या पव्यावर पाय पडायचा. अशा समध्या गुकाडीत आम्ही गुन्हा भाजून खात होतो. तुळशीराम आधी गुन्हाचं पोट फाडून आतडं काढायचा आणि माणिकदादा हिरवा काळीज काढून त्याचे तुकडे करून द्यायचा. त्या हिरवाचे तुकडे आम्ही न चावताच गटागटा गिळायचं. समजा हात आणि तोंड रक्तानं लालबुंद दिसायचं. ते तुकडं गरमागरम लागायचं आणि आजूक द्या म्हणून हात पुढं करायचं. समद्याचे कुत्रे, पिल्ले, चेपी, गुलाब्या आतडं खाण्यासाठी गावळ करू करून बुकायचे. तुळशीराम आतडे नेऊन टाकायचा. तवा समदे कुत्रे तुटून पडायचे. पुन्हा तुळशीराम वाळ तुकडं कापू कापू टाकायचा. ते तुकडं खाताना लय मजा वाटायची. बर, आम्ही हे खाताना गावातल्या यलमाच्या मराठ्याच्या बाया हागायला मोरच बसलेल्या राहायच्या. आम्ही गुन्हा खायला लागलो की त्या बाया हागत हागत नाक धरून बसायच्या. मला वाटायचं की वाळं किती बी दिलं तरी खात राहावं, ते खोबऱ्यावाने लागायचं. बर, ह्या थोरा मोठ्यांच्या बाया नाक धरत्यात, पर आम्हाला काही बी वाटत नाही.
पर नाक धराया आमच्या घरामोर हागा यावं कशाला असं वाटायचं. तसं त्यांच्या हागण्यानं आमचा फायदाच व्हायचा. आमचं गुन्ह त्यांचे गु खाऊ खाऊ मोठे व्हायचे, म्हणून त्यांनी बी आमच्या घरामोरच हागत राहावं वाटायचं.